नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. या ठिकाणी TET भरती 2024 या ठिकाणी जाहिरात लवकरच या ठिकाणी प्रकाशित होणार आहे आणि ही जाहिरात प्रकाशित होण्याच्या अगोदर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर या फॉर्मसाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहे. त्यामुळे तुम्हाला फॉर्म भरताना कुठलीही तारांबळ होणार नाही आणि तुमचं फॉर्म यशस्वीरित्या त्या ठिकाणी भरल्या जाणार आहे. आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की फॉर्म भरल्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही प्रिंट काढता त्यावेळेस बऱ्याच जणांचे आम्हाला कॉल येतात की सर आमची हे जात चुकीची झाली, सर हे सर्टिफिकेट चुकीचं झालं. तर ही समस्या तुमच्यासोबत होऊ नये म्हणून तुम्ही त्या ठिकाणी तो फॉर्म व्यवस्थित सबमिट करण्याच्या अगोदर व्यवस्थित रिवाईज करा. नाव गिव, तुमचं स्पेलिंग, ग्रामर मिस्टेक, तसंच फॉर्म भरायच्या वेळेस तुमचेसुद्धा डॉक्युमेंट्स काही त्यात जर चुका असतील, काही ABCD तुमच्या नावामध्ये काही चुका असतील, जन्मतारखेच्या चुका असतील तर त्या तुम्ही आत्ताच त्या ठिकाणी दुरुस्त करा. अजून सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी की बरेच विद्यार्थ्यांचं काय होतंय की त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स वेळेवर हजर नसतात, कोणाचं नॉन क्रिमिनल मिळत नाही, मग कोणी तहसीलदार सुट्टीवर असतो, कोणी जिल्हाधिकारी सुट्टीवर असतो, कोणी काहीतरी सुट्टीवर असतो. त्यासाठी तुम्ही आत्तापासून डॉक्युमेंट्स काढा. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी बऱ्याच जणांकडे फॉर्म त्यांचे मोबाईल डिलीट, मोबाईल हरपतो, मेमरी कार्ड हरपते, तर अशा जणांजवळ प्रिंट नसतात. तर अशा वेळेस तुम्ही त्या प्रिंट काढून तुमच्या घरी ठेवायला पाहिजेत. एकतर मग ते जो तुमचा फॉर्म असेल त्या फॉर्मची प्रिंट तुम्ही मेल केली पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुमच्या मेल IDवर तो सेफ राहील. आणि बऱ्याच जणांना त्यांचा मेल ID आठवत नाही, तो मेल ID विसरतात, त्यामुळे योग्य तोच मेल ID वापरा. सगळ्या ठिकाणी एकच मेल ID official कामासाठी, पर्सनल कामासाठी वाटलंच तर तुम्ही दुसरे वापरा. टाइमपाससाठी बरेच जण नावं चेंज करतात, कोणीतरी दुसरेच ईमेल ID करतात. तर जे ऑफिशियल काम असते तुमचे अभ्यासाचे, शाळेचे, तर त्या ठिकाणी योग्य एकच ईमेल ID वापरा. शक्यतो मोबाईल नंबर बदलू नका, कारण की बऱ्याच लोकांचे मोबाईल नंबर बदलल्यामुळे त्यांना जॉईनिंगचे सुद्धा मेसेज आलेले नाहीत, ईमेल आलेले नाहीत. तर असं तुमच्यासोबत होऊ नये म्हणून तुम्ही ही काळजी घ्यायची आहे. तर आता कोणकोणते कागदपत्र या ठिकाणी पाहिजेत लक्षात ठेवा. तर हे कागदपत्र घेण्याच्या अगोदर कृपा करून तुमचा मोबाईल नंबर हा कधीही बदलू नका, मोबाईलचं रिचार्ज संपू देऊ नका, इनकमिंग आउटगोईंग बंद करू नका. नंतर तुमचा ईमेल ID आणि ईमेल IDचा पासवर्डसुद्धा हा तुमच्याकडे माहीत असला पाहिजे. आणि ईमेल ID password करताना तुम्हाला एक तिसरा अल्टरनेट ईमेल ID त्या ठिकाणी दिलेला असतो की जो तुम्हाला कदाचित पासवर्ड चेंज करण्याच्या वेळेस त्या ठिकाणी तुम्हाला लागतो, तो सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी ईमेल ID मित्राचा, भावा बहिणाचा देऊन द्यायचा किंवा तुमचा दुसरा असेल तर द्यायचा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी कोड येऊ शकेल. तर या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला तुमचा आधार कार्ड या ठिकाणी किंवा मतदान कार्ड, कोणतंही एक ID proof तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आधार कार्ड, मतदान card, ration card, PAN card, driving licence या तीनपैकी एक. आणि सगळ्याकडे आपल्याकडे आधार कार्ड आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आधार कार्डमध्ये करेक्शन असेल तर आताच करा, परीक्षेच्या वेळेस प्रॉब्लेम होऊन तुमचं काय म्हणतात सिलेक्शन थांबू शकतं. आताच या ठिकाणी सगळे डॉक्युमेंट्स चेक करा.
नंतर तुमच्याकडे TC म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला या ठिकाणी असणं आवश्यक आहे. काय आहे? फॉर्म भरताना तुमच्याकडे TC म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला असणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, TET भरतीला या ठिकाणी पासिंग क्वालिफाय असल्यामुळे एवढं काय टेन्शनचं काम नाही. तर TET भरती पास होण्यासाठी TC शाळा सोडल्याचा दाखला शेवटचा तुमच्याकडे असला पाहिजे. कोणतं तुमचं शेवटचं शिक्षण त्या ठिकाणी असलं पाहिजे. या ठिकाणी इथं क्वालिफाय असल्यामुळे इथं काही विषय नाही. तर या ठिकाणी त्या ठिकाणी तुमची TCचे दाखले असले पाहिजे, ज्याला कोणी TCमध्ये कोणी, आणि याच्यावर जन्मगाव असणं आवश्यक आहे. काय आवश्यक आहे? जन्मगाव असणं आवश्यक आहे. जर याच्यावर जन्मगाव नसेल तर मात्र तुम्हाला जन्माचा दाखला या ठिकाणी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. संपूर्ण एक एक इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स या ठिकाणी सांगणार आहे, पूर्ण तुम्ही पाहायचे आहेत. तर या ठिकाणी तत्पूर्वी आपली OOAcademy तर्फे TET भरतीची नवीन बॅच येत्या 4 तारखेपासून सुरू होत आहे. त्यामुळे ज्यांनी अजून बॅचेस जॉईन केल्या नसतील ते बॅचेस जॉईन करू शकतात. बॅचेसमध्ये तुम्हाला सर्व पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही विषयाची तुम्हाला परिपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. ज्याच्यामध्ये लाईव्ह क्लास असतील, रेकॉर्डेड लेक्चर असतील, टेस्ट सिरीज असतील, नोट्स असतील, ई बुक असतील, सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी काय अवेलेबल असणार आहेत. तर या ठिकाणी तुमच्या वेळेनुसार सुद्धा लेक्चर तुम्ही बघू शकता, पेपर 1ची सुद्धा, पेपर 2ची. विशेष म्हणजे मानसशास्त्राच्या नोट्स, मानसशास्त्राचे MCQ, सामाजिक शास्त्र, परिसर अभ्यासचे नोट्स, परिसर अभ्यासचे 6000 MCQ या ठिकाणी तुम्हाला त्या बॅचेसमध्ये फ्री ऑफ कॉस्ट भेटतील. ज्यांना ह्या शॉर्ट नोट्स घरपोच, ज्यांच्याकडे अभ्यासाला वेळ नाही अशी या ठिकाणी ह्या शॉर्ट नोट्स घरपोच सुद्धा मागवू शकता. त्यासाठी तुम्हाला नंबर ऑलरेडी तुमच्यासमोर स्क्रीनवर आहे. स्क्रीनवरचा एक नंबर जो आहे 8010457760 या नंबरवरच कॉल करा, कारण की अर्ध संभाषण इकडे अर्ध तिकडे असं करू नका. नंतर या ठिकाणी 10वी मार्क लिस्ट आणि बोर्ड सर्टिफिकेट तुमच्याकडे या ठिकाणी हजर असणं आवश्यक आहे फॉर्म भरताना. नंतर 12वी मार्क लिस्ट आणि 12वीचे सर्टिफिकेट, बोर्ड सर्टिफिकेट तुमच्याकडे हजर असणं आवश्यक आहे. जर बोर्ड सर्टिफिकेट काही जण आताच पास झाले असतील, तसंच सगळे जुने आहेत, ज्यांच्याकडे नसतील तर तुम्ही त्या ठिकाणी विद्यापीठात जाऊन, युनिव्हर्सिटीत जाऊन, बोर्डमध्ये जाऊन त्या ठिकाणी डुप्लिकेट काढून ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. नंतर तुम्ही D.Ed pass असाल तर D.Ed mark list, B.Ed असेल तर B.Ed mark list, M.Ed असेल तर M.Ed mark list किंवा सर्टिफिकेट फॉर्म भरताना तुमच्याकडे हजर असणं आवश्यक आहे, कारण की चुकीची माहिती दिली तर तुमचं नुकसान होणार. नंतर तुम्ही डिग्री झाले का PG झाले त्याची मार्कलिस्ट आणि त्याची TC असणं आवश्यक आहे. जन्म दाखला मागा सांगितल्याप्रमाणे जर तुमच्या या ठिकाणी वयामध्ये काही डिफरन्स असेल किंवा काही वयात काही चूक असेल तर हा जन्म दाखला किंवा तिथं जन्माचं गाव नसेल तर पाहिजे. जर तुम्ही एखाद्या कास्टमधून फॉर्म भरत असाल तर त्या कास्टचं जातीचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. आणि जर व्हॅलिडिटी असेल तर ठीक, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, हे नंतर तुम्हाला देता येते. नंतर तुम्ही जर या ठिकाणी EWS असाल तर EWSचं सर्टिफिकेट, तुम्ही अनाथ असाल तर अनाथचं, जे महिला या ठिकाणी खुल्या गटात आहेत, खुल्या गटामधून जर तुमचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्ही या ठिकाणी EWSचं सर्टिफिकेट काढून ते सुद्धा या ठिकाणी काय करू शकता, जॉईन करू शकता. तुमचं त्या ठिकाणी लाभ मिळू शकतो, कारण की वय वाढीचं त्या ठिकाणी मर्यादा त्या ठिकाणी चालतं.
तर या ठिकाणी आपण तुमच्यासाठी GKचं सामाजिक शास्त्र, मराठी, गणित, या ठिकाणी विज्ञान, ज्यांचा पेपर 2 आहे त्यांच्यासाठी विज्ञानच्या नोट्स आपल्याकडे रेडी आहेत, सायकोलॉजीच्या सुद्धा नोट्स रेडी आहेत आणि परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र यांच्यासुद्धा 12,000 वन लाईनर नोट्स आहेत. तसंच त्यांचे 6,000 MCQ सुद्धा परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्राचे आपण रेडी केलेले आहेत. ज्या विज्ञानच्या नोट्स आहेत त्या विज्ञानच्या नोट्समध्ये तुम्हाला नोट्स आणि MCQ सुद्धा त्या ठिकाणी आपण कम्पेअर केलेलं आहे की जेणेकरून तुमचा त्या ठिकाणी जास्तीत जास्त अभ्यास होईल. चला, पुढचे डॉक्युमेंट्स या ठिकाणी आहेत. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लक्षात ठेवा, जे OBC कोणकोणासाठी नॉन क्रिमिनल आवश्यक आहे, OBC, NTA, NTB, NTC, NTD तसंच SBC ह्या ज्या कॅटेगरी आहेत या कॅटेगरीसाठी या ठिकाणी तुम्हाला कशाची गरज आहे, नॉन क्लिअर सर्टिफिकेटची गरज आहे. लक्षात ठेवा, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट या ठिकाणी तुमच्याकडे तारखेचं व्हॅलिड असलं पाहिजे. आता या ठिकाणी बऱ्याच जणांचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट 31 मार्चला संपणार आहे, त्यामुळे तुम्ही सर्टिफिकेट असलं पाहिजे. जर तुम्ही अनाथ असाल तर अनाथचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे, महिला बाल विकास विभागाचं. तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र, नॅशनॅलिटी किंवा डोमिसाईल, नॅशनॅलिटी किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे या ठिकाणी असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ज्यांनी नसेल काढलं ते काढून घ्या, कारण की तुमच्यापैकी काही जण, बरेच जण पहिल्यांदा काढत असतील. नंतर खेळाडू सर्टिफिकेट, जर तुम्ही स्पोर्टमध्ये असाल तर खेळाडू, माजी सैनिक असाल तर माजी सैनिक, अंशकालीन असाल तर अंशकालीन सर्टिफिकेट. जर तुम्ही धरणग्रस्त असाल तर धरणग्रस्त, प्रकल्प असेल तर प्रकल्पग्रस्त, भूकंप असेल तर भूकंपग्रस्त, हे सगळे या ठिकाणी तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तसंच या ठिकाणी लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. ज्यांना 2 पेक्षा जास्त मुलं आहेत असे लोक या ठिकाणी हा फॉर्म भरू शकत नाहीत. तसंच या ठिकाणी ज्यांचं लग्न झालं असेल अशा महिलांनी त्यांचं लग्न झाल्याचं प्रमाणपत्र किंवा गॅझेट किंवा दोन्ही गोष्टी तुम्ही काढून ठेवा, लक्षात ठेवा. आता जरी तुमच्याकडे एक डॉक्युमेंट्स बघा, एक तर तुमच्याकडे सगळे आईचेच डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे, एक तर मग तुमचे इकडे या ठिकाणी हजबंडचे डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. मात्र एक हे आणि एक ते जर तुमचं असेल किंवा तुमच्या आधार कार्डवर दोन्ही नावं जर असतील तर समजून चला तुम्हाला दोन्ही डॉक्युमेंट्सवर या ठिकाणी परीक्षा देताना गॅझेट किंवा लग्न झाल्याचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. ज्यांनी काढलं नाही त्यांनी पटकन काढायला लागा, कारण की मागच्या परीक्षेमध्ये अर्ध्या लोकांना परीक्षेला बसू दिलं नाही. तर या ठिकाणी तर हे असणं आवश्यक आहे. ज्यांना या ठिकाणी तसंच MSCIT, ज्यांनी अजून MSCIT केली नसेल त्यांनी MSCITचं सुद्धा सर्टिफिकेट काढायचं आहे. काय, ज्यांनी MSCIT केली नसेल त्यांनी MSCIT certificate काढायचं आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, बरेच जण म्हणतात नोकरी लागल्यावर काढू, तर ते तुमचं नुकसान होईल, ते आतापासून तुम्ही काढून ठेवा. आणि या ठिकाणी ज्यांना बॅचेस जॉईन करायचे आहे त्यांनी 8010457760 या नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि या ठिकाणी OOAcademy Pune हे जे ॲप आहे हे ॲप तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे.
विशेष म्हणजे आपले लेक्चर हे तुम्हाला आयफोनवर सुद्धा उपलब्ध आहे. ज्यांच्याकडे आयफोन असेल, ज्यांच्या घरी लॅपटॉप असेल, लॅपटॉपवर सुद्धा हे लेक्चर तुम्ही बघू शकता. म्हणजे अँड्रॉइड फोन, आयफोन, लॅपटॉप तिन्ही गोष्टीमध्ये हे बॅचेस तुम्ही बघू शकता. तर अशी या ठिकाणी पूर्ण आपण डॉक्युमेंट्सची लिस्ट या ठिकाणी पाहिलेली आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. काही तुमचे प्रश्न असतील तर हा जो मी नंबर दिलेला आहे समोर 80 या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. कृपा करून यूट्यूब खाली कमेंट करू नका, व्हॉट्सअपला डायरेक्ट मेसेज करा. 2 मिनिटं जातील परंतु परफेक्ट तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर काय भेटून जाणार आहे. तर आशा करतो या ठिकाणी तुम्हाला नक्कीच माहिती मिळाली असेल. बरेच जण या ठिकाणी माहिती पाहून ऐकून सुद्धा सिरियसनेस घेत नाहीत आणि शेवटी मग धावपळ आणि पळापळ करावं लागते. तर हे दिवस तुमच्यासमोर येऊ नये म्हणून या ठिकाणी तुम्ही आताच त्या दृष्टिकोनातून कार्य करायचं आहे. Thank you.